एच एफ गाय, वेत दुसरे, दात सहा दात, आठ ते दहा दिवस जाण्याला बाकी. पहिला रू सोळा सतरा लिटर दूध पिळलेली. आठ ते दहा दिवस जाण्याला बाकी आहे. सोळा सतरा लिटर गॅरंटेड दूध पिळलेली. गाय अतिशय गरीब व मोठी आहे. कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. हळू. आठ ते दहा दिवस जाण्याला बाकी. गाय अतिशय गरीब व मोठी, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. घे दादा गोट्यात. नाही बाहेर बांध तिथं समोर. हा बांध. हम्म.